यायला काय सांगायचं जावई बापू.
लयच दमले काय?
टिंगर गेली हो, टिंगर गेली. आईला. फिकायला घेतलं आणि म्हणलं आता पोरीच्या इथं टकाटक राहायचं एकदम. बाकी बरं चाललं ना जावई बापू?
हा.
पोरगी एकदम गुणाची आहे बरं का आपली. हा, अरे छान आणलं बाई. एक मिनिट, एक मिनिट. I I I I I, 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 I.
तात्या, अहो तू मला भजे फुटाणे खायचा नाजला असला तर तू लपून ठेव बर का.
अहो तसं नाही जावई बापू, तुम्हाला माहिती आहे का शास्त्र?
काय?
हा? धूमपादम कहे न वासम सुमपादम सत्यानाशम. जोरात पादलं नाही की वास येत नाही.
अहो नाकातले केस सुद्धा जळायला लागले.
ह्या बघा आता शिकाय आली, वकाय आली आणि पादाय आली, मी काय थांबू शकत नाही बरं का.
खायला तर कंट्रोल करू शकता ना, तब्येत बघा.
अहो चालायचं ते. हा.
चहा घ्या तात्या.
बिस्किट नाही आणली बाई?
आणतो मी आज बाजार किराणा भरून आणतो.
बटर बिस्किट खाऱ्या ठेवाव्या हा?
आणतो, आमच्यात कोणी खाणार नव्हतं पोरं.
तुम्ही पण घ्या.
ऐ.